सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. निवडणुकीची धामधूम सुरू आहे. आताच आमचा एक महायुतीचा मेळावा देखील झाला आहे. परंतु काल एक दुर्दैवी घटना म्हणेन मी किंवा दुर्दैवी वर्तन काँग्रेसकडून झालं की हेमंत करकरे पोलिसांच्या गोळीने त्यांचे मृत्यू झाला नाही, अशा प्रकारचं दुर्दैवी भाष्य काँग्रेसकडून झालं. मला वाटतं वडेट्टीवारांनी केलं. हे अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे एक भारतातल्या प्रत्येक नागरिकाला चीड आणि संताप आणणारा आहे. या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं, या मुंबईवरचा हल्ला परतवून लावण्यासाठी हेमंत करकरे, कामटे, साळसकर, ओंबळे असे अनेक पोलीस धारातीर्थी पडले. शेकडो मुंबईकरांच्या रक्ताच्या चिंधड्या उडाल्या. निष्पाप नागरिक होते आणि या निष्पाप नागरिकांना पाकिस्तानने या कसाब करवी मारलं, त्याचं दुःख नाही. कसाबच्या बिर्याणीमुळे अपमान झाला हे देखील भाष्य त्यांनी केलं. म्हणजे कसाबच्या अपमानाची चिंता, परंतु जे निष्पाप मुंबईकरांचा मृत्यू झाला त्यांच्या मृत्यूची भीती, वेदना, दुःख या काँग्रेसवाल्यांना नाही. आणि अतिशय मोठं भाष्य, जे दुर्दैवी भाष्य, शहीदांचा अपमान करणारं, ज्या मुंबई पोलिसांनी, NSG कमांडोंनी या मुंबईवरचा हल्ला परतवून लावण्यासाठी जे शौर्य गाजवलं, त्या शौर्य गाजवलेल्या सर्व पोलिसांचा आणि शहीदांचा अपमान आहे. खरं म्हणजे ओंबळे यांनी तर पाकिस्तानच्या कसाबला जिवंत पकडण्याचं धाडस केलं ना, बंदूक होती, लाठी होती, फक्त पोटात सगळ्या गोळ्या घेतल्या, परंतु कसाबला सोडला नाही. ही देशभक्ती आहे, ही राष्ट्रभक्ती आहे आणि हे देशासाठी बलिदान आहे. आणि म्हणून या काँग्रेसने आज देशप्रेमींचा, या ठिकाणी देशातल्या शहीदांचा अपमान त्यांनी केलेला आहे आणि म्हणून त्या अपमानाचा बदला देशवासीय या देशद्रोही वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधामध्ये घेतीलच. त्याचबरोबर जर 26/11चा हमला झाला त्यावेळेस अपेक्षा होती की याचा बदला घेतला जाईल, मुंबईकरांना अपेक्षा होती, परंतु ती फोल ठरली, कारण तेव्हा मोदीजी नव्हते. मोदीजींचं सरकार आल्यानंतर पुलवामाचा बदला कुठे घेतला तो आपला? बालाकोट. बालाकोटमध्ये सर्जिकल स्ट्राईक घेऊन दाखवून दिलं की भारत मजबूर नाही, भारत मजबूत आहे, घुस के मारेंगे हे बोलणारा प्रधानमंत्री आज भेटला आहे. मिळमिळीत गुळगुळीत बोलणारं काँग्रेस, राहुल गांधी यांना मतं मागण्याची नैतिक अधिकार तरी आहे का? आणि म्हणून त्याचबरोबर जी जाहिरात प्रसिद्ध केली त्या जाहिरातीमध्ये काय म्हटलंय, आज तुमच्या मतामुळे कुठं जल्लोष व्हायला हवा, भारतात की पाकिस्तानात? याच्यामध्ये काँग्रेसचं नाव घेतलंय का? तर बिलकुल नाही. मग काँग्रेस निवडणूक आयोगाकडे इकडे तिकडे तक्रार करण्याचं कारण काय? या जाहिरातीमध्ये बिलकुल साफ लिहिलंय, तुमच्या मतामुळे कुठे जल्लोष व्हायला पाहिजे, भारतात की पाकिस्तानात? याच्यामध्ये काँग्रेस आहे. मग काँग्रेसने एवढं मनाला लावून घेण्याचं कारण काय? याचा अर्थ काँग्रेसच्या चोराच्या मनात चांदणं असं म्हणतो आपण, की म्हणजे त्यांचीच वृत्ती आहे. हे पाकिस्तान धार्जिनं जे धोरण आहे, पाकिस्तानने पण म्हटलं होतं की कसाबच्या गोळीने हे करकरेंचा मृत्यू झाला नाही, पण शेवटी पाकिस्तानला मान्य करावं लागलं की कसाब हा त्यांचा नागरिक होता. पण हे काय दुर्दैव आहे, पाकिस्तानच्या होला हो मध्ये बोलणारं, होला हो करणारं हे वक्तव्य एखाद्या काँग्रेसच्या नेत्याकडून होतं, यापेक्षा दुर्दैवी काय असू शकतं? आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की पाकिस्तानचे अतिरेकी देखील अतिरेकी नाहीत असं देखील वक्तव्य काँग्रेस करू शकतो मतांच्या लाचारीसाठी. कारण यापूर्वी देखील केलंय. 370 कलम हटवताना यांनी बोंबाबोंब केली, तिथे खून की नदिया बहेगी, बम फुटेंगे, पत्थरबाजी होगी. काय झालं?
काही झालं नाही, 370 काला भाटलं. हे धाडस मोदीजींनी आणि अमितभाईंनी दाखवलं, जे आमच्या बाळासाहेबांचं देखील स्वप्न होतं. आणि म्हणता याला म्हणतात देशभक्ती. आणि म्हणून काँग्रेसची पाकिस्तान धार्जिणी भूमिका या देशाला परवडणारी नाही. आणि म्हणून मी तर सांगतो की या सर्व शहीदांचा अपमान केलेला आहे, त्याचा बदला मुंबई पोलीस, शहीद, त्यांचा परिवार आणि देशातली जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि यामध्ये असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही, काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण जेव्हा जेव्हा काँग्रेस जिंकतो तेव्हा तेव्हा पाकिस्तान फटाके फुटतात. जेव्हा जेव्हा भारत क्रिकेटमध्ये हरतो तेव्हा पाकिस्तानमध्ये फटाके फुटतात. आणि म्हणून बोटचेपी धोरण काश्मीरमध्ये इतके वर्ष काँग्रेसने घेतलं, आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये नेत होते आणि नेबळट सरकार, काँग्रेस सरकार मूक गिळून गप्प बसत होतं. पण आता नाही. आता मोदीजी म्हणाले, तुम्ही डोळे वटारून बघा, हिम्मत करा देशाकडे बघण्याची, घर में घुस के मारेंगे. ही हिंमत लागते, हे धाडस लागतं. ते धाडस जे दाखवतात त्यांच्या नसा नसा देशप्रेम आणि राष्ट्रप्रेम भरलेला आहे. आणि म्हणून याचा उत्तर, याचा जबाब जो आहे या देशातली जनता आणि महाराष्ट्रातली जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
भाई, त्यांनी उज्ज्वल निकम यांना सुद्धा देशद्रोही असा उल्लेख केलेला आहे.
आणि आज त्यांच्या गळ्यात गळा घालून जे नकली हिंदुत्ववादी मोदी साहेबांनी म्हटलंय नकली आहे, ते आता का गप्प बसले? त्यांना ही भूमिका जी घेणारी देशविरोधी पाकिस्तान धार्जिनी त्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसताना थोडंही काय वाटत नाही ना, जनाची ना मनाची वाटली पाहिजे. हे नकली हिंदुत्व, नकली हिंदुत्व, मी हिंदू आहे, हिंदू आहे, मी मर्द आहे, मर्द आहे सारखं बोलून कोणी होतो का? आता बाळासाहेब असते तर चांगलं धू धू धुतलं असतंय. आणि म्हणून अतिशय दुर्दैवी वक्तव्य केलंय, त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि या पत्रकार परिषदेमध्ये या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी जाहीर या वक्तव्याचा निषेध करतो, निंदा करतो.
भाई, जे उज्ज्वल निकम आहेत भाजपचे उमेदवार, त्यांना सुद्धा देशद्रोही म्हटलेलं आहे आणि ज्या हेमंत करकरे गोळी घालणारा पोलीस अधिकारी हा RSSचा आहे, असं देखील वक्तव्य वडेट्टीवारांनी केलेलं आहे.
हा वडेट्टीवार त्या राहुल गांधीच्या नादाने वेडा झालेला आहे, त्याचं डोकं फिरलेलं आहे. मी त्याला चांगलं समजत होतो, शिवसेनेमध्ये होता तेव्हा बाळासाहेबांच्या विचाराने चांगलं काम करायचं. काँग्रेसमध्ये गेल्यामुळे तो राहुल गांधी जसं विदेशात आपल्या देशाची बदनामी करतो, पंतप्रधानाची बदनामी करतो आणि भारत जोडोने भारत तोडो यात्रा काढतो, त्याच्या नादाला लागून तोही बिघडलेला आहे.
दोन्ही देशभक्त आहेत, RSS आणि.
आणि दुसरं RSSच्या बाबतीमध्ये बघा, पोलीस हा कुठल्याही पक्षाचा नसतो. जेव्हा त्याच्या संकट मुंबईवर येतं, मुंबईकरांवर, तेव्हा छातीचा पोट करून तो स्वतः उभा.